लोकशाही बळकट करण्यासाठी उत्स्फूर्तपणे मतदान करा, असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी मोनिकासिंह ठाकुर यांनी केलं आहे.
भारतीय लोकशाहीला बळकट करण्यासाठी लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावं, विशेषतः नवमतदारांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी मोनिकासिंह ठाकुर यांनी आज केलं. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवणं आणि नवमतदारांना मतदान करण्याकरता प्रेरित करण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य आणि केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित स्वीप मल्टीमीडिया व्हॅनच्या शुभारंभ प्रसंगी ठाकूर बोलत होत्या. यावेळी केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण, स्वीपचे नोडल अधिकारी सुधीर ठोंबरे, अमोल जाधव, डॉक्टर राजेंद्र वडजे, विलास गायकवाड, सहाय्यक क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान 2024 मध्ये जिल्ह्यातील मतदानाचं प्रमाण अल्प असलेल्या भागांमध्ये मल्टीमीडिया व्हॅनच्या माध्यमातून मतदारांमध्ये जनजागृती केली जाणार आहे. ही व्हॅन सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघातील 100हून अधिक ठिकाणी प्रवास करेल, ज्यात मतदानाचं प्रमाण अल्प असलेल्या भागांचा समावेश आहे. ही व्हॅन मतदान प्रक्रिया, मतदान केंद्रांची ठिकाणं, आदर्श आचारसंहिता आणि कोणत्याही प्रकारच्या उल्लंघनाबाबत तक्रारी दाखल करण्यासंबंधीची माहिती आणि ज्येष्ठ प्रशासकीय अधिकारी, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्यक्तींनी नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केल्याचा व्हिडिओ LED स्क्रीनवर पाहता येणार आहे. मतदारांचा सहभाग वाढवणं आणि नागरिकांना निवडणूक प्रक्रियेबद्दल साक्षर करणं हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी स्वीपचे सहाय्यक नोडल अधिकारी रुपाली भावसार, गोदावरी राठोड, स्वाती स्वामी, अमोल भोसले, शहाबाज काजी, अनिल थोरबोले, साईराम राऊळ, योगीराज कोंडाबत्तीन, राष्ट्रीय सेवा योजनेचे संगमेश्वर कॉलेज आणि वालचंद महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.